लोकसभेच्या निवडणुका आता सुरू झाल्यात. टप्प्याटप्प्याने निवडणुका पुढे सरकतायत. वेगवेगळे मतदारसंघ चर्चेत येत आहेत. या टप्प्यात चर्चेत असणारा एक महत्वाचा मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा. औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर. लोकसभा निवडणुकीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून संदिपान भुमरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात एम I एमचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांचं आव्हान असणार आहे. मात्र यावेळी देखील जलील यांची वाट सोपी असल्याच्या बातम्या येत आहेत. त्यामुळे नक्की मतदारसंघात काय गणित आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. तर M I am, Shivsena Uddhav Balasaheb Thackeray आणि Shivsena शिंदे गट या तिन्ही पक्षांनी आपापले उमेदवार घोषित केल्यामुळे औरंगाबादमध्ये तिरंगी लढत होणार आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाताना एक छोटीशी टीप. शिंदे सरकारकडून या औरंगाबाद शहराचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर असं करण्यात आलंय. पण निवडणूक आयोगानं अद्याप या लोकसभा मतदारसंघाचं नाव औरंगाबाद असंच ठेवलंय. संभाजीनगर हा शिवसेनेचा कायम बालेकिल्ला राहिलाय. दोन हजार एकोणीसच्या आधी शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे यांनी सलग चार वेळा खासदार म्हणून निवडणूक येण्याची किमया दाखवली होती. चंद्रकांत खैरेंनी बॅरिस्टर अंतुलेंपासून काँग्रेसच्या अनेक मातब्बरांना धूळ चारत या चारही निवडणुकांमध्ये विजय मिळवला होता. स्वतःच्या जातीची हजारभर मते देखील नसताना केवळ खान विरुद्ध बाण या मुद्द्याचा वापर करून खैरे दिल्ली गाठण्यात यश मिळवत होते. मात्र खैरेंच्या आणि शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागला तो दोन हजार एकोणीस मध्ये. दोन हजार एकोणीस आधी झालेल्या प्रत्येक निवडणुकीत चंद्रकांत खैरेंविरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी असा दुहेरी सामना पाहायला मिळत होता. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत औरंगाबादच्या खुर्चीसाठी चौरंगी लढत झाली. चंद्रकांत खैरे, मराठा मुक्ती मोर्चाच्या भांडवलावर नशीब आजमावणारे हर्षवर्धन जाधव, काँग्रेसचे उमेदवार सुभाष झांबड आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून खासदार होऊ पाहणारे इम्तियाज जलील अशी चौरंगी लढत झाली. आणि या लढतीचा निकाल आश्चर्यकारकरित्या पुढे आला. सलग चार वेळा खासदार राहिलेले चंद्रकांत खैरे आणि वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर पहिल्यांदाच खासदारकी लढवणारे इम्तियाज जलील यांच्यात काटेकी टक्कर होत होती. सुरुवातीपासूनच जलील आघाडीवर होते, पण शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये चंद्रकांत खैरेंनी आघाडी घेतली आणि ही लढत चुरशीची होणार हे स्पष्ट झालं. कधी खैरे जिंकायच्या बातम्या यायच्या तर कधी अजूनही मतमोजणी सुरू आहे असं कळायचं. देशभर आणि राज्यभर मोदींच्या नेतृत्वातील सरकार येणार हे स्पष्ट झालं होतं, पण औरंगाबादचा निकाल काही लागत नव्हता. सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या तीन तालुक्यांना सोडून उर्वरित औरंगाबाद जिल्हा आणि शहरातल्या मतदारांचा खासदार कोण बनणार हे काही ठरतच नव्हतं.
अखेर निकाल आला आणि पत्रकारितेतून राजकारणात आलेल्या इम्तियाज जलील यांनी चार हजार चारशे ब्याण्णव मतांनी चंद्रकांत खैरेंना धूळ चाखायला लावली. खैरेंच्या या विजयाचं खापर फोडण्यात आलं मतविभागणीवर. तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या हर्षवर्धन जाधव यांना सुमारे दोन लाखांपेक्षा अधिक मतं मिळाली, तर काँग्रेसचे सुभाष झांबड सुमारे नव्वद हजार मतं मिळवून चौथ्या क्रमांकावर राहिले. त्यामुळे हिंदू मतं विभागली गेली. मात्र त्याच वेळी मुस्लिम मतं मात्र जलील यांच्या मागे एकवटली असा अर्थ घेतला गेला. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात मुस्लिम मतदारांची टक्केवारी एकवीस ते बावीस टक्के एवढी आहे, तर अनुसूचित जाती जमातींची संख्या एकोणीस ते वीस टक्के एवढी आहे. प्रकाश आंबेडकर सोबत असताना जलील यांनी ही मतं मिळवली. मात्र आता वंचितचा एम I am ला पाठिंबा नाहीये, त्यामुळे जलील यांची वाट तितकीशी सोपी नाहीये. त्याचवेळी खैरे आणि भुमरे या शिवसेनेच्या गटात मतविभागणी मात्र आहे. त्यामुळे यावेळी देखील औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात निवडणूक इंटरेस्टिंग असणार आहे एवढं मात्र नक्की. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.